हाय गाईज, प्रेरणाची दुनिया चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आहे पाच जानेवारी आणि आज पिलूला एक महिना कंप्लीट झालेला आहे. अ, बाळाचा वन मंथ बर्थडे आहे. अ, तर त्याचं छोटंसं सेलिब्रेशन करणार आहे. अ, म्हटलं ह्या सगळ्या मेमरीज आपल्याला नंतर अ, राहतील म्हणून मी हे सेलिब्रेशन करणार आहे. अदरवाईज कुठलंच रिझन नाही आहे. त्याचं फोटोशूट पण अ, छोटंसं करणार आहे, ते पण तुम्हाला दाखवते. अ, आणि ह्याचं रिझन मी आधी सांगितलं तसंच फक्त मेमरीज एवढ्याच आहेत. अ, कुणी सेलिब्रेशन करतं, कुणी सेलिब्रेशन करत नाही ना, तर लोकांना वाटेल काय वन मंथ बर्थडे सेलिब्रेट करायचा, बट त्याच्या मागचा उद्देश फक्त एवढाच आहे. तर मी बघा रेडी झालेले आहे. हा टॉप मला प्रभाकरने गिफ्ट केलेला होता अ, जेव्हा मी पुण्यामध्येच होते, बट तो मला घालायला जमला नव्हता, तर मी फायनली आज घातलेला आहे. आणि पिलूचा पण ड्रेस दाखवते, जो की प्रभाकरनेच आणलेला आहे. अँड त्याने ऑलरेडी पाच सहा ड्रेस काल घेऊन आलेला होता, बट त्यातला जो बसेल तो मी घालणार आहे. आता मी जो काढलाय तो दाखवते. I hope त्याला तो बसेल. तो बसला तर ठीक आहे, नाहीतर मग मी दुसरा घालेल. तर अ, बघा ड्रेस कुठला आहे आणि पिलूला आता मी रेडी करते आणि त्याचं फोटोशूट कसं करणार आहे ते पण बघा. आणि पिलूसाठी एक छोटासा केक पण मागवलेला आहे, तो पण तुम्हाला दाखवते. तर हे सगळं बघण्यासाठी तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. तो हा आहे ड्रेस, हा आहे बघा टी शर्ट ज्याच्यावर लिहिलं आहे डॅडीज लिटल चॅम्प, आणि ही आहे डंगरी. सो असा हा ड्रेस आहे डंगरीवाला, तर I hope त्याला हा बसेल. हा होता पिलूच्या वन मंथ बड्डे सेलिब्रेशनसाठीचा केक, जो की खूप छान होता. आणि एक हे जे एक कॅलेंडर आहे ते मी ऑनलाईन मागवलेलं आहे, अ, ज्याच्यावर आपण अ, बारा महिन्यांसाठीचं फोटोशूट करू शकतो. Happy one month birthday little champ, happy one month birthday. So guys, just celebration झालेलं आहे. पिलू झोपलेला आहे. अ, अगोदर स्टार्टिंगला तो रडत होता, बट त्याला थोडंसं शांत केलं आणि मग फटाफट शूट करून घेतलं. त्याच्यानंतर केक कट करून घेतला. अ, ते थोडेसे असे क्रँकी होत असतात, सो त्यांना असं थोडंसं शांत करूनच मग शूट आणि फोटो काढावे लागतात. तर त्या छान असं झोपलेलं आहे. प्रभाकरला आम्ही मिस केलं, मी आणि आमच्या छोटूनी दोघांनी पण मिळून. बट तो मस्त गोव्यामध्ये एन्जॉय करतोय. सो आम्ही दोघांनी मिळूनच केक कट केला. अ, तो असता तर आम्ही तिघांनी मस्त केक कट केला असता, बट होपफुली तो नंतर सेकंड मंथ, थर्ड मंथ कधीतरी असेल. अँड परवा दिवशीच तो भेटून गेलेला आहे. सो गाईज, आज आहे आठ जानेवारी आणि माझ्यासोबत कोण आहे बघा, आमची क्युटी यशिका. कसली क्यूट दिसते बघा. अँड तिच्यासाठी एक खेळणं आणलेलं आहे भैयाने, ते मी तुम्हाला दाखवते. खूप क्यूट आहे. क्युटीसाठी एक क्यूट खेळणं आहे. कशी असते? काय करते तू? काय करते तू? हं? काय करते?
हसायला लागलं तर तिचं खेळणं दाखवते मी तुम्हाला. वेट खूप छान आहे, मंकी आहे आणि तो कसा आहे ते बघा. तर हे बघा, हे आहे यशिकाचा मंकी. ऐ थांब थांब थांब, कशा मंकी बघा. अँड हा असा खालून ऑन करायचा आहे, आता ऑन केलेला नाही आहे, ऑन करूया आपण. असा खाली ऑन करायचा आहे आणि ते <laughs> आणि <laughs> आपण जे बोलेल ते रिपीट करते. आता बघा, यशिका पिलू कशी रिपीट करते. आणि दुसऱ्या साईडला आता सॉंग्स पण आहेत ते मी लावते. कसं आहे, आपण चेंज करूया. थांब ना, दुसरं लावू. कसं आहे?
ती पण म्हणते.
कसं आहे? आता पुच घेऊ तुझं, थांब. सो कसा वाटला यशिकाचा मंकी नक्की सांगा.
आता चांगलं.
खूप मस्त आहे आणि जे असे बेबीज आहेत त्यांच्यासाठी तर ते खूप युजफुल आहे. टॉकिंग टॉय म्हणतात त्याला, तुम्ही घेऊ शकता. आणि बघा त्याच्यासोबत अशी खेळत बसते. मस्त मस्त आहे यशिका. हं कसे आहे कसे आहे हं कसे आहे. <laughs> आणि इकडे बघा काय आहे यशिकाचा पू. हे यशिका काय आहे? ह्याला असं खूप आम्ही त्याला मारत असतो पूला. ह्याला मारलं की यशिका अशी घाबरते आणि मग जे खाऊ असतो तसा फटाफट खाते. सो ह्याचा खूप यूज होते त्याच्यासाठी.